तर घड्याळात संध्याकाळचे पाच वाजत आले. म्हटलं चला आज आहे ना संध्याकाळचा स्वयंपाक लवकर करू, जरा सकाळची कामं लवकर आवरली तर म्हटलं लवकर स्वयंपाक करू. आज रोज तर मला लेटच होतं, म्हणजे मीच उशिरा करते कारण आमचे जेवण लेट असतात. पण म्हटलं चला आज लवकर आवरलंय तर लवकर स्वयंपाक करू. तर मी ना इथे तर संध्याकाळच्या जेवणामध्ये कोबीची भाजी बनवायची होती म्हणून मी सकाळीच हरभऱ्याची डाळ भिजत घातली होती थोडीशी, कारण की मी जेव्हा केव्हा कोबी बनवते सुक्का त्यावेळेस मी अशी भिजवलेली हरभऱ्याची डाळ त्यात घालत असते. तर म्हटलं चला आता भाजी बनवूया म्हणून मग कोबी घेण्यासाठी फ्रीज उघडलं आणि फ्रीजमध्ये बघते तर काय, तर दुधाच्या पातेल्यांची एवढी गर्दी सर्व फ्रीजमध्ये झालेली होती. म्हटलं आता एवढं सगळं दुधाचं मी काय करू. आता तुम्ही लोक म्हणाल की दुधाचा एवढा वापर होत नाही तर मग एवढं दूध आणायचंच कशाला, पण असं काही नाही आहे. आम्ही रोज डेली एक लिटरच दूध घेत असतो डेअरीतून, पण काल मिस्टरांनी दुकानावरून येताना दोन लिटर दूध आणलेलं होतं, तर त्याच्यामुळं मग हे एवढं जास्ती दूध झालं. आणि कसं होतं की चहासाठी काय एवढ्या दुधाचा वापर होत नाही, तर हे दूध आहे ना बघा एवढं दूध झालंय, तर आता हे याचं काहीतरी करावं लागेल. आता दुधाचा काहीतरी उपयोग करायचा म्हटल्यानंतर पदार्थ बनवलाच गेला पाहिजे, म्हणून मग मी सर्वात आधी दूध तापवून घेते सर्व जेवढं आहे तेवढं सर्व, आणि मग बघते की काय बनवायचं आहे. तर आधी आपण दूध तापवून घेऊ. हे मी सकाळी तापवलं आहे, हे बाकी आहे, तर हे दूध तापवून घेते आता मी. पण दुधाचं काय बनवू आता, खीर बनवते मस्त, पण नुसती खीर, त्याच्यासोबत अजून काहीतरी पाहिजे ना.
खीर बनवायचा बेत ठरला, मग तयारीला सुरुवात केली. खिरीसाठी ना अर्धा वाटी तांदूळ मी असे निवडून घेतले आणि नंतर तव्यावरती ते व्यवस्थित भाजून घेतले. कारण मी जेव्हा केव्हा खीर बनवते ना तर तांदळाची खीर बनवते. कुणी कुणी भात शिजवून भाताची खीर बनवतं, पण मला काही तशी आवडत नाही. मग मी जेव्हा केव्हा बनवते अशी तांदळाचीच बनवते. तर तांदूळ व्यवस्थित असे तव्यावरती ब्राऊन होईपर्यंत भाजून घ्यायचे. तर त्यावरती मी अर्धा चमचा गावठी तूप टाकून हे तांदूळ व्यवस्थित ब्राऊन होईपर्यंत भाजले. कधी कधी मी तेलही वापरत असते, पण मी आज तूप टाकून भाजले होते. आणि हे तांदूळ व्यवस्थित असे ब्राऊन झाल्यानंतर आपण ते असे थोड्या वेळासाठी भिजत ठेवायचे आणि मग त्यानंतर ते मिक्सरच्या भांड्यामध्ये छान अशी बारीक पेस्ट करून वाटून घ्यायचे ते. तर अशा पद्धतीने पण खीर आहे ना एकदम छान होती. तर पुढे बघाच तुम्ही आता. हाय, हॅलो, नमस्कार. तुम्हा सर्वांचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तर आजचा व्हिडिओ आहे ना मी असाच गंमत म्हणून बनवला आहे. तर काही मनामध्ये असं काही प्लॅनिंग ठरलेलं नव्हतं की मी आज कशावरती व्हिडिओ बनवेल म्हणून, पण सहज आहे ना हा व्हिडिओ आपोआप बनला गेला माझ्याकडून. तर झालं असं की मी तुम्हाला व्हिडिओच्या सुरुवातीला बोललेच की दूध आणलेलं होतं भरपूर असं आणि त्या दुधाचं काय करायचं काय नाही काही समजत नव्हतं. तर खीर करायचं ठरवलं, म्हटलं चला खूप दिवसांपासून खीर बनवलेली नव्हती म्हणून मग खीर बनवण्याचं ठरवलं. पण जेव्हा मी स्वयंपाकाला सुरुवात केली तेव्हा मग एक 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 गोष्ट आहे ना अशी वाढतच गेली. म्हणजे आधी फक्त मला भाजीपोळी बनवायची होती, पण मग त्यानंतर दूध दिसलं जास्त घरामध्ये आहेत तर मग खीर बनवण्याचा प्लॅन केला. आणि मग त्यानंतर एक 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 पदार्थ मी वाढवतच गेले. तर झालं असं की खीर तर बनवायला घेतली, तांदूळ वगैरे भाजून घेतले, व्हिडिओ तर तुम्हाला दिसलंच आहे स्टार्टिंगला. तर त्यानंतर बघितलं की काही ड्रायफ्रूट्स आहेत की नाही, तर फक्त बदाम होते घरामध्ये, बदाम आणि वेलची. तर दोन्ही पण असं व्यवस्थित कुटून घेतलं मी. तर मी नेहमी खिरीमध्ये मनुके, चारोळ्या आणि काजू बदाम टाकत असते, पण मग ह्या वेळेस ना फक्त बदामच शिल्लक होते, मग फक्त तेवढंच टाकलं. आणि त्यानंतर आपण जे भाजून घेतलेले तांदूळ होते तर ते असे भिजवून ठेवले. ते भिजल्यानंतर त्यामध्ये दोन तीन वेलच्या टाकून ते छान असे दळून घेतले होते, बारीक पेस्ट केलेली होती. आणि खिरीसाठी थोडंसं खोबरं किसून घेतलेलं होतं. आणि इथे मी खीर बनवायला घेतली. गावठी तूप वगैरे टाकून आहे ना व्यवस्थित असं काजू आणि सॉरी काजू नाही बदाम आणि खोबरं मी छान असं तुपामध्ये फ्राय केलं. आणि साईडने मी डाळ भाताचा कुकर देखील लावलेला होता. आता डाळ भात बनवण्याचं काही मनात नव्हतं, पण मग आज असं सहज मनात आलं की चला खीर तर बनवतोच आहे आपण आणि भाजीपोळी पण बनवावी लागेल, तर मग का आपण एखादी थाळीच बनवूया म्हणून महाराष्ट्रीयन. तर आता तुम्ही म्हणाल की सणवार असला तर ठीक आहे किंवा काही समारंभ, घरात कसलं काही सेलिब्रेशन वगैरे असलं तर माणूस करतं पंचपक्वानाचा स्वयंपाक. पण माझ्या बाबतीत आहे ना तसं नाही होत. जेव्हा माझ्या मनात येईन किंवा जेव्हा मला वाटेल ना की नाही आज काहीतरी छानसा बेत बनवायचा, तर त्या दिवशी मी नक्की ना ती गोष्ट अंमलात आणते. आणि आजही माझ्या बाबतीत तसंच झालं की आधी फक्त खीर बनवायची होती, पण मग नंतर अचानक असं एक एक माइंडमध्ये सुचत चाललं, म्हटलं चला आपण आहे ना तयारीलाच लागू. तर इथे मी ना खीर वगैरे बनवून घेतली आणि वरणही छान आपलं शिजत आलेलं होतं. तर खिरीमध्ये मी नंतर थोडासा येल्लो फूड कलर वापरला, जेणेकरून बासुंदीचं फील यायला पाहिजे आणि खाताना असं रबडी टाईप वाटलं पाहिजे म्हणून. तर इथे डाळ वगैरे झालेली होती माझी शिजवून आणि ऑलमोस्ट म्हणजे निम्मा स्वयंपाक माझा आवरत आलेला होता. फक्त मला भाजी आणि चपात्या बनवायच्या बाकी होत्या, कारण खीर भात आणि डाळ तर ऑलरेडी झालेली होती. आणि ही मेथीची भाजी त्या दिवशी बघा मी तुम्हाला एका व्हिडिओत सांगितलेलं होतं की थोडीशी मेथीची भाजी शिल्लक आहे, तर तीच बनवायला चालली होती इथे मी आलू मेथीची भाजी. आणि डाळ भाताच्या कुकरमध्ये मी ना ऑलरेडी चार बटाटे शिजवून घेतलेले होते, कारण आधी मला कोबीची भाजी बनवायची होती आणि नंतर पुन्हा माइंड डायव्हर्ट झालं की नको कोबीची भाजी नको, तर मेथी शिल्लक आहे घरात, तर मग चला मेथीच बनवूया आणि डाळ भाताच्या कुकरसोबत बटाटेही उकडले जातील म्हणून मग मी थोडक्यात थोडकं आवरायचं ठरवलं. पण मग डाळ तर ऑलरेडी भिजत टाकलेली होती, मग त्या डाळीचं काय करणार, तर मग विचार केला की चला ती डाळ आहे ना आपण ह्या भाजीमध्येच ॲड करूया, कारण मी पण कधी असं एक्सपेरिमेंट केलेलं नव्हतं. आलू मेथीची भाजी मी खूप वेळा बनवलेली होती, पण मग आलू मेथीमध्ये अशी भिजवलेली हरभऱ्याची डाळ कधी वापरलेली नव्हती, तर आज आहे ना मी त्या पद्धतीने बनवत होते. सोबतच मी भाजीसाठी हिरवी मिरची आणि लसूण बारीक करून घेतलेलं होतं मिक्सरच्या भांड्यातून आणि दोन छोटे कांदे ना चॉप करून घेतलेले होते, सोबतच अर्धा टोमॅटोही कापून घेतला होता आणि कोथिंबीर. एकदम साधा सिंपल असा सोज्वळ बेत होता. आणि अचानक एक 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 सुचत असल्यामुळे मग फक्त वर्किंग प्रोग्रेसमध्ये होते मी की फक्त करत चालायचं ते काम. नंतर थोड्या वेळासाठी कंटाळा देखील आला की आप अरे आपण उगाचच हा घाट घालत बसलो म्हणून. पण मग म्हटलं चला ठीक आहे, कधीतरी असंही करायलाच पाहिजे, कारण फक्त माणूस सणासुदीच्या दिवशीच असं सर्व करत असतं, इतर वेळेसही कधीतरी इव्हेंट नसताना देखील आपण आहे ना हा ट्राय केलाच पाहिजे. आणि भारी वाटतं मला कधी कधी असं अचानक भयानक एखादा मेनू रेसिपी बनवायला आणि फॅमिलीतले मेंबर पण खुश होऊन जातात. आणि त्या दिवशी म्हणजे ज्या दिवशी मी हे बनवलं सर्व, तर त्या दिवशी घरातलेही खूप खुश झाले, कारण कल्पना नव्हती कोणाला की आज संध्याकाळी आपल्याला असं छानसा बेत खायला मिळणार आहे म्हणून. तर असंच सर्व छान प्लॅनिंग केलं आणि ते अंमलात देखील आणलं. आणि म्हणून हा व्हिडिओ पण मी थोडा थोडा जसं जसं जमेल तसं तसं शूट केला की म्हटलं चला रेसिपी नाही किंवा व्लॉग नाही तर निदान चला आजचं आपलं हे सण नसताना सण साजरा कसा करायचा हेच दाखवूया. तर माझ्यासाठी ना असं सण म्हणजे फक्त सणाच्याच दिवशी सण साजरा करायचा असं काही नसतं. तुम्हाला मी सुरुवातीलाच बोलले की सण साजरा करण्यासाठी सणाची वाट बघायची नसती आणि ज्या व्यक्तीला अशा सर्व गोष्टी करण्याची इच्छा असते किंवा आवड असते त्या व्यक्तीसाठी रोजच सण असतो असं मला वाटतं. आणि मी पण माझ्या बाबतीमध्ये खूप वेळेस ते अनुभवलं आहे की मला आहे ना एखादा पदार्थ बनवण्याच्या बाबतीत किंवा एखाद्या गोष्टीचं सेलिब्रेशन करायच्या बाबतीत खूप उत्सुकता असते आणि मी एकदम मनापासून त्या गोष्टी करत असते. मला खूप आनंद वाटतो असं सर्व करण्यासाठी. आणि इथे मग त्यानंतर मी भाजी बनवून घेतली. मस्त असा कांदा वगैरे छान फ्राय केला, सोबतच वाटलेला मसाला देखील टाकला. त्यानंतर स्वच्छ धुतलेली मेथीची भाजी ॲड केली आणि त्यानंतर आपली भिजवलेली डाळ आणि इथे मी हळद वगैरे वापरलेलं होतं, एक्स्ट्राचे वरतून काही मसाले ॲड नाही केले. आणि त्यानंतर उकडलेले बटाटे इथे छान व्यवस्थित कापून सोबतच टोमॅटो देखील टाकला आणि व्यवस्थित मीठ वगैरे टाकून थोडीशी कोथिंबीरही टाकली होती. व्यवस्थित मिक्स केला आणि दहा ते पंधरा मिनिटं असंच मी झाकण ठेवून वाफेवरती ही भाजी शिजवली, कारण बटाटा ऑलरेडी उकडलेला होता आणि मेथी शिजायला काही जास्त वेळ लागत नाही, मग फक्त डाळ शिजायला पाहिजे म्हणून मग वाफेवरती शिजवली. आणि तुम्ही पण कधीतरी ना अशा पद्धतीने भाजी करून बघा, छान लागते एकदम. तर माझ्या घरातही सर्वांना आवडते आलू मेथी, मी नेहमी बनवते. मुलंही देखील आवडीने खाता आणि मिस्टर देखील आवडीने खाता, सर्वांनाच आवडती, स्पेशली माझी पण फेवरेट आहे. तर इथे भाजी वाफेवरती शिजण्यासाठी ठेवली आणि त्यानंतर मी कणिक भिजवायला घेतली. आता ऑलरेडी डाळ भात होता, त्यामुळे मग इथे थोडंच पीठ मळणार होते मी, कारण मग मुलं डाळ भात आणि असं काही स्वीट आयटम असलं की शक्यतो चपाती खात नाही, पण घरातल्या जेंट्स लोकांना पोळीशिवाय त्यांचं जेवण होत नाही आणि माझंही, त्यामुळे मग इथे चार पाच पोळ्या मी करून घेत होते. आणि माझा स्वयंपाक झाल्यानंतर मग हे मी ताट तयार करतानाचा व्हिडिओ शूट केला आहे. तर असा होता आजचा आपला छान सोज्वळ असा पंचपक्वान्न मराठमोळा बेत, जो सण नसताना देखील आपण साजरा करतोय. आणि त्यानंतर तुम्ही घरातील मेंबर आणि मुलांची रिॲक्शन बघू शकता पुढे व्हिडिओमध्ये की आनंदी होते सर्व. तर आजचा बेत कसा वाटला तुम्हाला मला नक्की कमेंटमध्ये कळवा आणि तुम्ही पण असा बेत कधीमध्ये ट्राय करता की नाही तेही सांगा.
उस पेड़ के पास पहुंचता है, अचानक से उसे उल्लू की आवाज आती है।
ये ये कैसी आवाज थी? इतनी रात को किसकी आवाज थी?
मावड्या, खीर कशी झाली माऊ?
विमल ने मन ही मन में कहा,
ये तो उल्लू है, मैं तो बिना वजह ही डर गया।
तू खाल्ली का?
नाही, भाजी पोळी खाते.
लेकिन ऐसा लग रहा है कि बरगद के पेड़ के नीचे कोई खड़ा है।
बरगद के पेड़ की तरफ ध्यान से देखने पर विमल को सफेद कपड़े पहने एक परछाई।
आणि म्हणूनच मी नेहमी म्हणत असते की सेलिब्रेशनसाठी इव्हेंटची गरज नसते, कारण आनंद साजरा करण्यासाठी समारंभच कशाला हवा आणि सणाशिवाय देखील सण साजरा करता यायला हवा, असं माझं वैयक्तिक मत आहे. आणि ज्या घरातील गृहिणी ह्या सर्व गोष्टी अगदी मनाने आनंदाने करते, मनापासून करते, तर त्या घरात नेहमी अन्नपूर्णेचा वास असतो असं मला वाटतं. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा. चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. भेटूया अशाच छानशा व्हिडिओमध्ये पुन्हा नव्याने. तोपर्यंत बाय.